शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. आज 13 एप्रिल, वार शनिवार. आपल्या हाती आलेले बाजार समितीचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर पीक विमा संदर्भात सुद्धा एक मोठी बातमी आलेली आहे विमा भरपाई संदर्भात, तर ती बातमीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. चला सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. पहिले आपण बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव बघू. विमा कंपन्यांचा 100% भरपाई देण्यास विरोध. खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल, भरपाईचे मात्र आदेश. मित्रांनो, केंद्र सरकारने खरीप पीक विमा योजनेचे निकष बदलून आता कोणत्याही टप्प्यावर पिकाचे नुकसान झाल्यास 100% नुकसान भरपाई देण्याचे आदेश विमा कंपन्यांना दिले आहेत. मात्र या निर्णयाला विमा कंपन्यांनी विरोध दर्शविला. या निर्णयाबाबत फेरविचार करावा अशी मागणी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे सुरू करण्यात आली आहे. करारानुसार 2023 या खरीप हंगामासाठी कंपन्याकडून भरपाई पीक स्थिती व उत्पादन खर्चानुसार दिली जात होती. लागवडीनंतर एक महिन्यात नैसर्गिक आपत्तीत पिकाचे नुकसान झाल्यास 45% उत्पादन खर्च गृहीत धरून भरपाई मिळत होती. मित्रांनो, 3 वर्षांसाठी करार. यापूर्वी केंद्र सरकार विमा कंपन्यांसोबत एका वर्षासाठीचा करार करत होते. यामुळे कंपन्यांकडून मिळणाऱ्या भरपाई संदर्भात पाठपुरावा करणे शक्य होत नव्हते. तसेच अनेक कंपन्यांकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी भरपाईची रक्कम वेळेत दिली जात नव्हती. हा विचार करूनच केंद्र सरकारने 9 विमा कंपन्यांसोबत 3 वर्षासाठी करार केला. स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ. वळूया कापूस बाजार भावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त कापसाला भाव गेला 7,750 रुपये प्रति क्विंटल. नरखेड या ठिकाणी नंबर 1 क्वालिटी कापसाला 251 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला 7,300 रुपये प्रति क्विंटल. वर्धा येथे मध्यम स्टेपल कापसाला 410 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,675पर्यंत दर गेला. सिंधी सेलू या ठिकाणी 610 क्विंटल आवक होऊन 7,665पर्यंत दर जाताना दिसत आहे. काटोल या ठिकाणी 10 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,250पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट मध्यम स्टेपल कापसाला 2500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,705 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. वरोरा या ठिकाणी 949 क्विंटल कापसाला जास्तीत जास्त 7,601 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापसाला 320 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,600 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. घाटंजी या ठिकाणी LRL मध्यम स्टेपल कापसाला 1050 क्विंटल आवक होऊन 7,550 दर मिळताना जास्तीत जास्त दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी लोकल कापूस 790 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,595पर्यंत दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी या ठिकाणी 929 क्विंटल कापसाला आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. कळमेश्वर या ठिकाणी हायब्रिड कापसाला 787 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावतीनंतरची पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या 1 AH 4 लांब स्टेपल 366 क्विंटल कापसाची आवक होऊन 7400पर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.